नमस्कार, मी पूनम पाटील. मी आज बनवणार आहे बटाट्याचा शिरा. त्यासाठी मी 5 बटाटे घेतले मीडियम साईजचे, 1 वाटी इतकं दूध, अर्धी वाटी साखर, 2 चमचे तूप घेतलं आहे, साजूक तूप घेतलं आहे. बटाट्यांचे साल काढून मी किसून घेतलं आहे. नंतर एका कढईमध्ये तूप घेतलं आहे. ते तूप छान विरघळू द्यायचे. आपण बटाटे किसून घेतलेले ते टाकून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे, तुपामध्ये छान शेकून घ्यायचे. मी 15 मिनटे इतकं शेकलेलं होतं बटाट्याला. आणि त्यात मी दूध, साखर टाकून घ्यायचं आहे आणि एकसारखं मिक्स करत राहायचं आहे. त्याच्यात गुठळ्या पडल्या नाही पाहिजे. छान मिक्स करून घेतलं आहे. मिक्स करून घेतलं आहे बघा. उपवास असला की आपल्याला नवीन काहीतरी खाण्याची इच्छा होते. साबुदाणे भगर तेच तेच खाऊन नको वाटतं. हे बघा, छान झालेलं आहे. 5 मिनटं मी परत होऊ दिलं आहे. रेसिपी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.